आपण पाहतात कोकणवासियांचा बुलंद आवाज, Kokan Garjana.
रोहा शहर शिवसेना यांच्या वतीने समाजासाठी प्रेरणादायी ठरणाऱ्या नवदुर्गांचा सन्मान. प्रसिद्धी आणि मदतीची अपेक्षा न करता समाजाने प्रेरणा घ्यावी असे विविध उल्लेखनीय कार्य स्त्रिया समाजात करत आहेत. आपल्या अंगभूत गुणांच्या जोरावर स्वतःच्या कार्यकर्तृत्वाचा ठसाही उमटवत आहेत. स्वतःपुरती मर्यादित न राहता समाजात कार्य करत आहेत. समाजासाठी प्रेरणादायी ठरणाऱ्या अशा 501 नवदुर्गांना सन्मानित करण्यात आले. शिवसेना रोहा शहर यांच्या वतीने रोहा शहरातील 501 महिलांचा सन्मान करून त्यांना गौरवण्यात आले. घरातील गृहिणीचं, माता भगिनींचं सन्मान करणे या उद्दिष्टाने घरोघरी जाऊन सन्मानपत्र व साडी वाटप कार्यक्रम शिवसेना तालुका प्रमुख ॲडव्होकेट मनोज कुमार शिंदे यांच्या नेतृत्वाखाली शिवसेना रोहा शहर प्रमुख मंगेश रावकर यांच्या माध्यमातून नवदुर्गांचा सन्मान सोहळा आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमासाठी शिवसेना रोहा शहर संघटक प्रकाश कोळी, युवा सेना शहर प्रमुख सिद्धांत भूतकर, ग्राहक संरक्षण कक्ष शहर प्रमुख सार्थक जाधव, उपशहर प्रमुख मनीष बामुगडे, संतोष चव्हाण, मयूर जाधव, मंगेश ताडकर तसेच धनश्री भूतकर, पायल जाधव, रितेश सावंत, प्रथमेश शिंदे, केतन देशमुख, केवल शेडगे व इतर शिवसैनिक उपस्थित होते. रोहा शिवसेनेच्या या अभिनव उपक्रमाचे सर्वत्र कौतुक करण्यात येत आहे. कोकण गर्जनासाठी प्रतिनिधी कैलास जंगम, रोहा, रायगड.